पाचोळा आला कडक उन्हाळा, सुकला पाला पाचोळा आला कडक उन्हाळा, ठेवूनी चारा पाणी अंगणात, दाखवा पक्ष्यांप्रती जिव्हाळा, दाखवा पक्ष्यांप्रती जिव्हाळा. निसर्गाची ओळख आपल्याला बालपणीच होते. एक घास चिवचा असे म्हणत आई आपल्या बाळाला घास भरवत असते. चिवचिव चिमणी गाते गाणी, चिवचिव चिमणी दार उघड अशी बडबड गीते ही कुठेतरी प्रत्येकाच्या बालपणीच्या आठवणींशी जोडली गेली आहे. पूर्वीच्या घराभोवती असणारी झाडे, परसबागा यांमुळे पक्ष्यांचा अधिवास, चिमण्यांचा अधिवास हा घ मानवाच्या वस्त्यांजवळ असायचा. गावाकडील शेतातील विहिरीजवळील बोरीबाभळीच्या झाडांची बोरीबाभळीची झाडे ही चिमण्यांची राहण्याची आवडती जागा असायची. चिमण्यांच्या चिवचिवाटाने सकाळ व्हायची. घरातील लोक चिमण्यांसाठी अंगणात चारा टाकायचे, त्यावर चिमण्या ताव मारायच्या. मात्र जसजसा मानव विकासाच्या दिशेने वाटचाल करू लागला तसतसे हे चित्र बदलत गेले. झाडांची संख्या कमी होऊ लागली. कौलारू घरे, झोपड्या ह्यांच्या जागी सिमेंटच्या इमारती उभ्या राहिल्या. बोरीबाभळीच्या झाडांच्या जागी आता मोबाईलचे टॉवर उभे झाले आहेत आणि त्यामुळे आत्ताच्या पिढीला चिमण्यांचा चिवचिवाट कानी पडणे हे दुर्मिळच. आम्ही म्हणत होतो तिला चिवताई, तिच्या आवाजाने सुरू होई आमची घाई. आम्ही म्हणत होतो तिला चिवताई, तिच्या आवाजाने सुरू होई आमची घाई. न चुकता टाकी दाना पाणी आई, न चुकता टाकी दाना पाणी आई, फस्त करी थव्याने लगेच आमची चिवताई, फस्त करी थव्याने लगेच आमची चिवताई. कारखान्यातील चिमणीचे धूर उडणे हे प्रमाणाबाहेर वाढले आहे आणि त्यामुळे अंगणातील चिमणी दिसेनाशी होऊ लागली आहे. अखेर या चिमण्या गेल्या तरी कुठे असा प्रश्न पडू लागला आहे. आणि अखेर ह्या चिमण्या गेल्या तरी कुठे असा प्रश्न पडू लागला आहे. मोबाईलच्या टॉवरमधून बाहेर पडणाऱ्या तरंग लहरींचा चिमण्यांच्या प्रजनन संस्थेवर परिणाम होतो आहे. तसेच वाढते प्रदूषण, ग्लोबल वॉर्मिंग, कमी झालेल्या झाडांच्या संख्येमुळे चिमणी परिपक्व अंडी देऊ शकत नाही. सिमेंटच्या इमारतींमुळे चिमण्यांचे घरटेही बदलले. त्यामुळे पिल्लाला जन्म देण्यासाठी हवी असणारी ऊब ही चिमणी आपल्या अंड्याला पुरवू शकत नाही. त्यामुळे जन्माला आलेल्या पिल्लाची नैसर्गिक वाढ म्हणावी तशी होतही नाही. आणि अन्नधान्यावरती कीटकनाशक, जंतुनाशक फवारणी केल्याने ते औषधं चिमण्यांच्या पोटांमध्ये जातात. गेल्या पंधरा ते वीस वर्षांच्या कालखंडामध्ये चिमण्यांच्या संख्येत पंच्याऐंशी टक्के घट झाला असे अभ्यासकांचे म्हणणे आहे. आणि चिमण्यांसारख्या पक्ष्यांच्या संख्येत घट हो घट होणे हे मानवासाठी धोकादायक आहे. कारण कोणत्याही पक्षा किंवा प्राण्याच्या संख्येत बदल झाला तर निसर्गाचा समतोल बिघडतो. आणि म्हणूनच या पर या चिमण्यांनो परत फिरा घराकडे आपुल्या हे ग दी माडगुळकरांचे गाणे आजच्या दिवसाला लागू पडते. आणि म्हणूनच चिमण्यांच्या संवर्धनासाठी आणि त्याविषयीच्या जनजागृतीसाठी वीस मार्च हा दिवस जागतिक चिमणी दिन म्हणून साजरा केला. यासाठी भारतातील नाशिक येथे पक्षीप्रेमी मोहम्मद दिलावर यांनी नेचर फॉरएव्हर सोसायटी नावाची एक संस्था स्थापन केली. त्यानंतर फ्रान्समधील इकोसिस ॲक्शन फाउंडेशन आणि जगातील असंख्य संस्थांच्या साह्याने दोन हजार दहा पासून जागतिक चिमणी दिवस साजरा होऊ लागला. तेव्हापासून दरवर्षी हा दिवस साजरा केला जाऊ लागला आणि त्यानिमित्ताने विविध उपक्रमांचे आयोजन केले गेले. चिमण्यांची संख्या वाढावी हा त्यामागचा मुख्य उद्देश होता. चिमण्यांचा चिवचिवाट वाढवण्यासाठी आपणही खारीचा वाटा उचलू शकतो. आपणही त्यासाठी वेगळे वेगळे प्रयत्न करू शकतो. म्हणूनच आपल्या घराच्या बाहेर खिडकीमध्ये किंवा टेरेसवर चिमण्यांसाठी दाणे टाकून आपण त्यांच्यासाठी धान्य पाणी ठेवले पाहिजे, जेणेकरून त्यांचा उदरनिर्वाहही होईल आणि त्यांना पिण्यासाठी पाणीही उपलब्ध होईल. चला तर संकल्प करूया, चिवताईचे अस्तित्व जपूया. चला तर संकल्प करूया, चिवताईचे अस्तित्व जपूया. पुन्हा चिवचा चिवचिवाट वाढवूया, पुन्हा चिवचा चिवचिवाट वाढवूया. धन्यवाद.